Mahashivratri चा उपवास असो किंवा इतर कोणताही उपवास असो, या उपवासांना झटपट बनणारा आणि हलका फुलका नाश्ता हवा असा वाटतो आपल्याला. म्हणूनच आज आपण Pranita's रेसिपीमध्ये अगदी कमी वेळात उपवासासाठी नाश्ता बनवणार आहोत. चला तर मग आजच्या उपवासाच्या नाश्त्याला आपण बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी Pranita, Pranita's रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. Pranita's रेसिपीला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर आज आपण इथे उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कप भिजवलेले साबुदाणे घेतले आहेत. हे साबुदाणे मी इथे ओव्हरनाईट भिजवून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर कमीत कमी तीन ते चार तास तरी हे साबुदाणे भिजवून घ्या. त्यानंतर सोलून बारीक चिरलेला एक बटाटा घेतला आहे. इथे आपले बटाटे चिरून झालेले आहेत. त्यानंतर साबुदाणे सुद्धा भिजलेले आहेत. आता आपण फोडणी घालूयात. त्यासाठी इथे दोन ते तीन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलायला द्यायचं आहे. त्यानंतरच यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची एक घालायची आहे. आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि मिरची आहे ना अशी तेलामध्ये जरा परतून घ्यायची. हलकीशी मिरची परतून झाली की त्यामध्ये आपण मगाशी जे सोलून बारीक चिरून घेतलेले बटाटे आहेत ते घालून घ्यायचे. तेलामध्ये मस्त परतून घ्यायचे आहेत. पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. हे तेलामध्येच आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि तीन ते चार मिनिटं ही बटाटे आपल्याला शिजवून घ्यायची आहे. जवळजवळ तीन मिनिटं इथे मी बटाटे उकडून घेतलेली आहे, शिजवून घेतलेली आहे. बटाटे आहे ना अशी पातळ चिरून घेतली की तीन ते चार मिनिटांमध्येच मस्त शिजून तयार होते ही आणि थोडीशी लालसर होते, त्याच्यामुळे खायला ती अप्रतिम लागते. आता भिजवलेले यामध्ये साबुदाणे घालून घ्यायचे आहेत आणि हे बटाट्यासोबत असे परतून घ्यायचे आहेत. Sabudana Khichdi बनवताना आहे ना नेहमी गॅस मात्र लो ठेवायचा आहे, फास्ट अजिबात करायचं नाहीये, करपू शकतात. साबुदाणे बटाट्यासोबत छान असे मिक्स करून झालेले आहेत, परतून झालेले आहेत. दोन चमचे साखर घालायची आहे, आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर दोन चमचे शेंगदाण्याचं, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मस्त आता असं एकजीव करून घ्यायचं आहे. साबुदाण्याच्या खिचडीमध्ये आहे ना आपण चवीसाठी दाण्याचं जे कूट टाकतो ना ते कूट आहे ना कढईला किंवा टोपाला चिटकू शकतं, त्यामुळे ना पलित्याने सारखे हलवत राहायची आहे खिचडी. आणि मस्त अशी तीन चार मिनटं ही खिचडी मी इथे परतून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता.
मस्त रंग आलेला आहे खिचडीला आणि सुटसुटीत छान अशी झालेली आहे, चविष्ट तर झालेलीच आहे. अशी ही कमी वेळात कमी साहित्यामध्ये बटाटा sabudana खिचडी इथे बनवून तयार झालेली आहे. खूपच सुगंध छान येतो आहे. पटकन आपण सर्व करायला घेऊया आणि खायला सुरुवात करूया. तर अशी ही झटपट अशी बटाटा sabudana खिचडी आपली बनवून तयार होते. एकदा घरी नक्की करून बघा, मला खात्री आहे सगळ्यांना तुमच्या घरातल्यांना आवडेल अशी ही खिचडी बनवून तयार होते. त्यानंतर खिचडीसोबत अजून मी इथे दही घेतलेलं आहे. हे कसं बनवायचं हे मी तुम्हाला सांगते. इथे अर्धा कप एवढी मी दही घेतलेलं आहे. त्यामध्ये आवडीनुसार किंवा मी इथे दोन चमचे साखर घातलेली आहे. साखर मस्त दह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. छान या पद्धतीने दही चमच्याने फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे खिचडीसोबत खाण्यासाठी आपलं दही एकदम दोन मिनिटांमध्ये रेडी झालेलं आहे. त्यानंतर इथे मी उकडलेले रताळे घेतले आहेत. हे रताळे उकडण्यासाठी आहे ना फक्त दहा मिनिटं लागतात. टोपामध्ये उकडून घ्यायचे. कुकरमध्ये उकडलात तर ते ओव्हरकुक होतात, त्यामुळे शक्यतो टोपामध्ये कढईमध्येच हे उकडून घ्यायचे आहेत. तर आपली इथे उपवासाची थाळी मस्त अशी ही बनवून तयार झालेली आहे. ही उपवासाची थाळी तुम्ही नक्की घरी करून बघा तुमच्या उपवासाच्या दिवशी आणि कशी झाली आहे मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Pranita's रेसिपीला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.